आपल्या समाजाला विनाकारण गोरगरीब समाज एकत्र आलं नाव ठेवलं जातं आहे काही निमित्त एखाद्या वेळेस एखाद्याला एकत्र नाही येत आहेत परंतु संधी सापडली की समाज अडचणीत आणायचं हे काम सुरू झालं आपल्या समाजाला कसं हिणवायचं हे एक काम सुरू केलं आहे माझा तुम्हाला शब्द आहे कुणी किती हिनवलं तरी मरेपर्यंत हा म्हणून जरा की समाजाच्या पाठीशी उभा आणि तुम्हालाही माझी विनंती आहे आपल्या लेकराला आरक्षण मिळेपर्यंत तुम्ही सुद्धा पक्ष सोडून एकजुटीनं उभारा पक्षाला आणि ने नेत्याला पाप नका मानू आपल्या जातीला पापणार लोक आपण काही निमित्ताने एकत्र नाही आलो की किती संधी साधित तुम्हाला समाजासाठी माझी हात जोडून विनंती आहे सगळे सातारकड चला मागं थांबू नका था। एक दिवस काम सोडल्याने काय होणार नाही पण लोकाला बोलायला जागा ठेवू नका की मराठी एक येत नाही ते बोलायला जागा ठेवू नका कारण मी आपल्या समाजाने आपल्या समाजाचे लेकर मोठ करण्यासाठी झुंजतो आणि झुंज वयाला जाऊ द्यायचे लढून जिंकायचं आहे आपल्याला सगळे कामं सोडत चलत जा एकमेकाने एकमेकाच्या पाहुण्यांना फोन करा मित्रांना फोन करा पण मराठ्यांची एकजूट नाही हा संदेश जाऊ देऊ नका माझी एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती आहे आणि तुम्ही तुम्ही साथ येत म्हणून तर मी लढतो ना तुम्ही त्याची काळजी करू ना मला दहा लोकं असले आणि दहा लाख रुपये असले कारण मी काय श्रीमंत घरातला त्यातला जे सोनेचा जे काय म्हणते त्याला चमचा घेऊन मी जन्माला नाही आलं मी बांधावर भाकर खाणारा मराठा आहे मी किती लोक असले का नसले का मला लोक बघायची सवय नाही मला त्यांच्यातली निष्ठा बघायची सोय आणि त्यांच्यातलं आक्रोशन त्यांच्यावर होणारा अन्याय बघण्याची सोय किंवा अन्याय बंद करायचं माझी हात जोडून निर्णय आहे तुम्हाला की जूर, एक जो एकजूट दाखवत चला आणि एकोणतीस तारखेला सगळ्यांनी एकोणतीस तारखेला अंतर्वले होऊन जाऊ द्या एकदा आता पाळायचे भाऊ भाकारायचे भाऊ हो पा